अलिबाग पोलीस ठाणेकडून अनधिकृत कॉल सेंटरचा पर्दाफाश करून एकूण 32 पुरुष व एक महिला आरोपी यांना अटक केलंय. दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी अलिबाग पोलीस पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे पररगावच्या हद्दीतील नेचर एज अलिबाग रिसॉर्टमध्ये पोलीस निरीक्षक साळे यांनी पथकासह जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी रिसॉर्टमधील हॉलमध्ये 7 लाकडी काउंटरवर 31 संगणक, लॅपटॉप, 31 हेडफोन, 31 कीबोर्ड, 15 माऊस, इन्व्हर्टर, 31 खुर्च्या, 5 चारचाकी वाहने व एक मोटरसायकल, वायफाय युनिट, मोडेम व इतर 3 लाकडी फर्निचर, 55 मोबाईलसह एकूण 33 आरोपी मिळून आले. यातील आरोपी बेकायदेशीर व अनधिकृत कॉल सेंटर चालवून इंटरनेटच्या साहाय्याने संगणकावर लिंक व ॲपवरून आरोपी यांनी अमेरिकेतील नागरिकांशी संपर्क साधून US pharma या अमेरिकन कंपनीचे प्रतिनिधी जॉन या खोट्या नावाने ठकवणूक करणाऱ्या उद्देशाने मोबाईलद्वारे संभाषण करून वायग्रा, सियालिस, लिविट्रो या अमेरिकेत मनाई असलेले मेडिसिन घरपोच उपलब्ध करून देण्याचा आमिष दाखवून पेमेंटकरता गिफ्ट कार्डचा वापर करावा असं सांगून गिफ्ट कार्ड घेऊन ते कोणाच्या तरी साहाय्याने रिडीम करून ते पेमेंट पैसे हवालाद्वारे आरोपी रोहित बुटाना यांच्याकडे जमा केल्यावर ज्या मेडिसिनसाठी अमेरिकन नागरिकांनी ज्या वर्णनाचे व नावाचे मेडिसिनसाठी पेमेंट दिले व सदरचे मेडिसिन आपण देऊ शकत नाही याची माहिती खात्री आरोपित यास असतानाही आपण मेडिसिन देऊ असे भासून अमेरिकन नागरिकांकडून गिफ्ट कार्डद्वारे पेमेंट घेऊन ठकवणूक केली व ते पैसे हवालाद्वारे भारतीय जनता चलनात आरोपी रोहित बुटानी व इतर आरोपींनी स्वतःचा आर्थिक फायदा घेऊन इतर अमेरिकन परदेशी नागरिकांची फसवणूक करून अवैधरित्या कॉल सेंटर चालवत असताना एकूण 85,45,200 रुपये किमतीचे मुद्देमालसह मिळून आले. त्यांच्याविरुद्ध अलिबाग पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कॉल सेंटरवरील छापा कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग विभाग विनीत चौधरी यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर शाळे, पोलीस उपनिरीक्षक संतोष भुंडरे, पोलीस उपनिरीक्षक मराठे, सहाय्यक फौजदार पिंपळे, पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस हवालदार शेलार, पोलीस हवालदार झिराडकर, पोलीस हवालदार जोशी, पोलीस हवालदार पाटील, पोलीस नाईक म्हात्रे, पोलीस शिपाई पारधी, पोलीस शिपाई पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल जाधव व महिला पोलीस हवालदार म्हात्रे यांनी कारवाई केली आहे.
अलिबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पाहुरपाडा गाव आहे आणि त्या गावामध्ये एक आपण या ठिकाणी जे बसलेलो आहे, एक नेचर is Alibag resort नावाचं रिसॉर्ट आहे. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या आधारावर काल म्हणजे 22 तारखेला पोलीस निरीक्षक साळे आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी रेड केली. त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर या ठिकाणी त्यांना एक लाईव्ह कॉल सेंटर चालू असल्याचं मिळालं की ज्यामध्ये अनेक तरुण जे आहेत ते संगणकावरती बसलेले आहेत, त्यांच्या कानाला हेडफोन लागलेला आहे आणि ते कॉल सेंटरमध्ये जशा पद्धतीनं कॉल्स करतात आणि ते तशा पद्धतीनं लाईव्ह कॉल चालू होते. यामध्ये जेव्हा या लोकांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडून प्राथमिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की हे कॉल सेंटर यासाठी बनलेलं आहे की हे लोक अमेरिकेमध्ये काही मेडिसिन्स किंवा काही वस्तू अशा आहेत किंवा विशेषतः मेडिसिन्स आहेत की जे प्रॉपर प्रिस्क्राईब केल्याशिवाय मिळत नाहीत आणि मग हे लोक ह्याच्यावरती ऑनलाईन हे मेडिसिन्स विदाऊट प्रिस्क्रिप्शन अवेलेबल म्हणून याच्यावरती ऑनलाईन त्यांचे लिंक किंवा हे उपलब्ध असतात आणि तिकडून यांनी तिकडे कॉल करतात आणि त्या लोकांना सांगतात की तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन हे मेडिसिन आणि हे अवेलेबल आहे आणि त्यांनी त्यांच्यावरती मग त्यांनी हे सांगतात की ते इतकी इतकी किंमत आहे आणि ते जे पैसे जे आहेत तर तिकडे ॲपलचे किंवा ॲमेझॉन असे वेगवेगळ्या कंपन्यांचे गिफ्ट कार्ड्स असतात, म्हणजे ते थोडक्यात तुम्ही असं म्हणा की नंतर ते पैसे रिडीम करता येतात. मग ते जे गिफ्ट कार्ड्स असतात आणि ते जे कोड असतात मग ते त्या पैशाच्या याच्याप्रमाणे ते गिफ्ट कार्ड यांना शेअर करतात आणि याप्रमाणे मग ते काय की अकाउंटमध्ये जे त्यांचे ठरलेल्या अकाउंटमध्ये ते पैसे वर्ग होतात. मग ते पैसे अगदी काही $100 असतील, $200 असतील, म्हणजे जसं वॉटेवर त्यांनी जेवढं ऑर्डर केलेलं असेल त्याप्रमाणे. मग ते पैसे ते ऑर्डर केल्यानंतर मग ह्यांनी काय की हा परत त्या कस्टमरला त्याला रिप्लायच देत नाही, त्याला तो काय की त्यांनी वस्तू ऑर्डर केली पण त्याला ती मिळतच नाही. आता यांनी काय की याला पैसे तर आता हे मिळालेले आहेत, हे डॉलरच्या रूपाने आहे आणि आता हे आहे, तर यांची मध्ये एक अजून एक हे आहे, एक एजन्सी आहे की जी त्यांना ते पैसे जे आहेत ते डॉलर हवालाच्या माध्यमातून त्यांना इकडे हा जो चालवणार आहे याला ते प्राप्त होत असतात आणि ते एक त्याला तो घेत असतो. तर साधारणतः आपल्याला यामध्ये टोटल 31 संगणक मिळाले, 31 हेडफोन, 31 कीबोर्ड्स, 15 माऊस इन्व्हर्टर, त्यानंतर पूर्ण जे त्यांचं सेटअप आहे, जे फर्निचर आहे ते आहे, 5 चारचाकी गाड्या आहेत, एक मोटरसायकल आहे, वायफाय युनिट, 55 मोबाईल आणि एकूण 33 लोक आपल्याला त्यामध्ये मिळून आले. 32 प्लस 1 ना, 32 पुरुष आणि एक महिला असे 33 लोक लाईव्ह हे सेंटर चालवत होते. प्रथमदर्शनी आपल्याला आता तुम्हाला सांगितलं याप्रमाणे ते काम करत होते. आणि तर यामध्ये हे जे आहेत हे मॅक्सिमम जे आहेत हे कॉल रिसिव्हर आणि म्हणजे काय की पुढे जे म्हणजे ॲक्च्युअल जे हे आहेत बोलणारे, याच्यामध्ये एक दोन जण मॅनेजर आहेत म्हणजे आणि ॲक्च्युअल जो चालवणारा आहे तर तो आता अजून आम्हाला मिळून आलेला नाही. त्याचं नाव आम्ही FIRमध्ये घेतलेलं आहे. जो ज्यानं ॲक्च्युअल हे रिसॉर्ट भाड्यानं घेतलं, ज्यानं हे सगळं तो जो हे केलेला आहे, तर आपल्याला हे सगळं इथं जो हँडल करणारा जो मॅनेजर आहे तो मिळालेला आहे. आणि बाकी त्याच्यामध्ये जे काही आहे तो कॉल टेकर्स आणि जे कॉल रिसिव्हर्स आहेत तर ते आहे. आता यामध्ये हे जे सगळं जे काही इलेक्ट्रॉनिक सामान आम्हाला मिळालेलं आहे ते आपण फोरेन्सिक लॅबोरेटरीला आपण तपासणीसाठी पाठवणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर खुलासा होईल की नेमका किती अमाऊंटचे जे आहे यांनी चिटिंग किंवा हे लोकांना फसवणूक केलेलं आहे. ती अमाऊंट म्हणजे कितीही जास्त असू शकते, पण एक्झॅक्ट आपल्याला ती कारण काय की जेव्हा आपल्याला FSLच्या ह्याच्यातूनच ते आपल्याला ती ओपन होईल. हे सगळेच आरोपी आहेत. हो हो, ह्याच्यामध्ये ते ह्याच्यामध्ये हे मिळून आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आम्ही तो तपास करताना म्हणजे बेसिकली म्हणजे यांना जाणीव जी आहे तर ती प्रॉपर असते की मी काय करतोय. म्हणजे तो आता ह्याच्यामध्ये शेअरचा भाग थोडासा कमी जास्त असेल, म्हणजे जसं काय की एकूण मिळणाऱ्या ह्याच्यातून मेन जो त्याचा ओनर आहे, मॅनेजर आहे, यांना कमी, पण यांना काय की हे आहे म्हणजे यांच्या जे प्राथमिक जे दिसतो आहे त्यांना काय की टेम्पटेशन किंवा त्यांना हे आहे म्हणजे जो काय की तुम्ही किती लोकांना हे करणार त्याप्रमाणे तुम्हाला ते त्या प्रमाणात ते प्रॉफिट पण आहे.
आवाज सापडला पाहिजे.
आता याच्यातल्याच ह्यांच्यात का सकाळी एकाच्या म्हणजे त्या इंट्रोगेशनमध्ये लक्षात आलं की आमचं आणखी एक शाखा म्हणा किंवा आमचं एक आणखी एक असं ते आवासमध्ये एक सेटअप आहे. मग आपण पटकन ती माहिती घेतली आणि तिथं पाठवलं, पण बाय that time इथं रात्री रेड झाल्यामुळं तिथली पूर्ण जी गँग आहे ती पळाली. पण तिथं आपल्याला 2 जण मिळालेत आणि तिथं ते फर्निचर वगैरे मिळालं, बाकी त्यांनी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन पळालेले आहेत. म्हणजे ती रात्री आपल्याला माहिती न मिळाल्या नाही, सकाळी मिळाली, म्हणजे आज सकाळी ते इंट्रोगेशनमध्ये हे मिळाले की तिथं पण आहे, तर आपण आता तिथलाही पंचनामा करतोय आणि तिथल्याही दोघांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
सर, कधीपासून चालू होतं?
नाही, विशेष म्हणजे हे आता इथं तर मिळालेले हे सगळे, इव्हन यातला एकही महाराष्ट्रातला एकही नाही आहे, हे सर्वच्या सर्व आउट ऑफ स्टेटचे आहेत.
सर, कधीपासून सुरू होतं सांगतोय?
आता हे सांगतात, आता भाड्याने जे दिलेलं आहे ती तारीख किती आहे?
2-2.5 महिने पूर्वी.
2 ते 2.5 महिने म्हणतात. मग त्यांना काही की सेटअप करायला समजा एक 8 एक दिवस लागले असतील आणि पुढं मग किंवा 15 दिवस लागले असतील, म्हणजे 1.5 एक महिना झालं चाललंय असं म्हणता येईल आपल्याला.
हे चालू आहे.
नाही, माहिती जी आहे ती अशीच होती की या ठिकाणी काहीतरी संशयित हालचाली आहेत. बाहेर गाड्या ज्या आहेत आता काय की रोज बघतोय तर त्याच नंबरच्या गाड्या आहेत. आता इथं जर समजा टुरिस्ट जर येणार तर रोज वेगळे आले पाहिजेत. त्यामुळे ज्यांनी बघितलं त्यांना ते डाऊट आला की 15 दिवस झालं तरी गाडी तीच, असा कोण आहे की म्हणजे इतक्या दिवस राहिलेला आहे आणि गाड्या एवढ्या आणि इथं या हॉलमध्ये लाईट बंद. आणि मग त्या आधारावरती जेव्हा रेड करायला आले तेव्हा माहिती किंवा जे काही हे झाली तर ते काहीतरी असाही असणार. आणि मग जी प्रथमदर्शनी माहिती घेतली की आत काय चालू आहे आणि मग एक ते लक्षात आलं की हे कॉल सेंटर आहे आणि मग पार्टीनं तयारी करून मग ती रेड केलेली आहे.
सर, याचा खरा मास्टर माइंड कोण?
तुम्ही त्याच्यात घेतलंय नाव, त्याच्यात घेतलंय.
रोहित भुटानी.
राहील मीरा रोडला राहणार आहे हा व्यक्ती, रोहित बुटानी.
मीरा रोड.
बुटानी.
हा परिसर निवडण्यामागचं काही वेगळं कारण होतं?
जनरली आता हे आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की हे मोठ्या सिटीजमध्ये असे, म्हणजे आता आम्ही मुंबईमध्ये पण बघितलं की असे कॉल सेंटर्स होते आणि त्याचे ते रेट्स यापूर्वी झालेले आहेत, ठाण्याला पण झालेली आहे. पण आता हा जो आहे ते थोडासा म्हणजे कुणाच्या लक्षात ग्रामीण भागामध्ये हे असं एक म्हणजे हा हे असं सेटअप असतो आणि हा म्हणजे इव्हन मला वाटतं की लोकल लोकांनाही कळणार नाही. त्यावरती आपल्याला काय त्याचा अंदाजा येऊ शकतो. तर तो आता तपासाचा भाग आहे आणि तो मोठा तपास आहे, म्हणजे इतके 33 लोक, त्यांचे 55 मोबाईल्स, हा इतका सगळा डेटा आहे. तर हे अशा प्रकारच्या काही केसेस यापूर्वी मुंबई आणि ठाण्याला पण झालेल्या आहेत आणि त्याच्यातून याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याकडं इथं आता हे मिळून आलेलं आहे. आता पुढचा जो तपास आहे तो अलिबाग पोलीस स्टेशन करेल.